नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8:30 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय. तर शिवमचा आज थोडं बरं वाटतंय शिवमला. हाय शिवम, काय करतोय?
आणि
तर शिवमचा ताप उतरलाय आता 2 दिवसानंतर. शिवमचं उतरलाय, पण अन्वीला व्हायरल इन्फेक्शन लागलंय शिवमचं. तर अन्वी इकडे बिमार झाली आता.
तिला पाणी ताप हात लावून
तर अन्वीला ताप आलाय. तर बघू शकता अन्वीची अवस्था शिवमसारखी झाली. तर अन्वीलाच ताप आलाय आता.
सकाळपासून रडते, दिवसभर रडली ती. आता शांत कार्टून लावून दिले थोडं थोडंसं आल्याचा रस दिला तिला प्यायला.
हां, तर दिवसभर अन्वी रडत होती शिवमसारखीच.
तो शांत झोपून राहतो, ती नुसती रडत राहते, मम्मी मम्मी पोट दुखलं, शी लागली.
हां
तिलाच कळत नाही नक्की काय होतं शी, आता तिचे काय होतं तेच कळत नाही. मम्मी शी लागली, पोट दुखलं आणि इथं दुखलं आणि इथं दुखलं, बाळासारखं
हां, बाळासारखं
असं बाळासारखं म्हणते, बाळ मी मला दुखलं ना, मला नको ना, मला खायला दे ना.
बाळ्या पण असं म्हणतो नाही तर दुखत माझ्या घशात.
मला घाबरून दिवसभर मी तिच्यापाशी उभी आहे, तर बाळा तर कसं झोपले आज.
अरे अन्वी,
आता आल्याचा रस दिला करून थोडा, थोडं शोप अर्क दिले, बाकीच्या एक दिलं तर बाळाचं अँटीबायोटिक थोडं बनवून. काय सुधरण कोणतं औषध द्यावं.
पण शिवम जेवत नाही ना.
ते तोंडात फोड आले ना त्याच्या,
हा का,
फरसाण खायला घेतलं ते टोचत म्हणतो, तिकड घेतलं का ते टोचत, सगळं टोचत त्याला.
बिस्किट खाय ना मग. तर मित्रांनो, शिवम बरा झालाय, पण अन्वी आता आजारी झाली. पण पाहू, शिवमचे औषध अजून बाकी आहे, तेच औषध आम्ही अन्वीला देतोय आता. जर नाही राहिलं तर मग अन्वीला दवाखान्यात न्यावं लागणार आहे. तर बघू आज उद्याचे दिवस बघू, नाही तर आजचे दिवस उद्या बघू. सकाळी उतरला तर ठीक, रात्री औषधं देऊन बघू.
पडला
तर शिवम आला इथे मांडीवर.
हाय करायला आला पडला.
उभा उभा राय, उभा राय, हा कर हाय
जेवण नाही करते तोंडात.
हाय. आता बरं आहे का तुझं? हां सांग बरं, तुझं बरं आहे का आता? बरं झालं तू रिपेअर झाला?
त्याच्यात पाहून सांग ना, मोबाईल मध्ये पाय, त्याच्यात पाय, तिकडे पाय, हाय कर, असं हाय कर, मोबाईल मध्ये पाय, हा कर हाय,
इकडं सांग ना, रिपेअर झाला? हां, रिपेअर झाला का तू आज?
असं हाय कर, हाय हाय कर, असं कर, हाय कर.
हां कर हाय. इकडे कुठं चालला?
त्याला दिसत नाही त्याच्यामुळे तसं करते ते.
हां तिथून हाय कर, आता कर हाय,
हाय कर, अरे इथं असं बस, कर हाय कर,
हाय कर हाय. आता बरा झाला ना तू आज?
हाय बरं आहे.
दीदी आजारी झाली ना?
कुठं अजून झाले का?
दीदी आजारी झाली, शिवम बरा झाला.
बरं झालं ना? ताप आलाय ना? हा ताप. अजून पोट दुखत, पोट पोट दुखत आहे ना?
अजून काय झालं? काय दुखत होतं तुझं?
ते नको तोंडात घाल, अजून आग होईन तेच पोराची.
शिवमच्या तोंडातलं बरं नाही झालं अजून.
त्याच्यामुळे तो जेवत नाही अजून. अच्छी तरी ते अशी बस.
तर आज थोडे ॲपल आणले यांना, जेवत नसल्यामुळे. अन्वीने एक ॲपल खाल्ले आणि कार्टून बघते अजून.
बिस्किट खाल्ले दोन.
दोन बिस्किट.
सकाळपासून जेवेल नाही ती, फक्त डाळीचं पाणी पिले.
हा का? ती कुठं रोज जेवते तेव्हा जेवणार आहे आज.
मग खाते काय ना काय. आज म्हणजे ती काहीच नाही मागितली, ती नुसतं रडतच राहिली. आज तर दोन बिस्किट आणि सफरचंद खाल्ले.
हा का?
तर तिला डाळीचं पाणी आणि भात भरवते थोडं, याला पण औषध देते.
हा का? शिवम तरी जेवत राहतो, पण शिवम तर आज तर काही जेवा नाही. काय काय दूध प्यायला का आज? मग नाही का?
दूध नाही प्यायला
थांब आता.
आज त्यानं, फक्त डाळीचं पाणी पिलंय मस्त.
तर आज ॲपल आणले 90 रुपयाचे अर्धा किलो.
आणि इथे डाळिंब सोलून ठेवले सकाळपासून आहे तिथंच.
खराब झाला असं,
नाही, मी आता खाल्ली मगाशी थोडी. माझं पण कसं खवखव करायला लागलं, मग घेतलं घरचं.
डाळिंबच खराब आहे.
मी आल्याचं रस पिलं, मला थोडं बरं वाटलं, दगदग आल्यासारखं होत होतं मग दुपारी खाल्लं.
तर मित्रांनो, फळ विक्रेतेवाले काय खराब माल देतात आणि खराब मालमुळं जे खराब फळं असते ना ते खाऊन मुलं आजारी होतात. तर खराब फळं हे घेतलेच नाही पाहिजे. शक्यतो पावसाळ्यात कोणतेच फळं घेतले नाही पाहिजे. असे खराब खराब फळं घेतलेच नाही पाहिजे, चांगले पाहून घेतले पाहिजे, नाहीतर असं होते. तर मी डाळिंब आणले होते, ते डाळिंब सगळे खराब निघले होते, बघू शकता. तर अजिबात लाल लाल नव्हते आणि विकायला बसलं तेव्हा इतके लाल लाल विकायचं ना, ते पाहून मला आकर्षण झालं आणि मी घ्यायला गेलो बरं का. आणि त्याला म्हणलं दे भाऊ 1 किलो, आणि सगळे खराब देऊन टाकले. तरी त्याला म्हटलं लहान पोरांना लागते बरं का, तरी नाही दिले चांगले. आणि 120 रुपये घेतले होते माझ्याकडून. त्याची 100चे 1.5 किलो आणले होते मी, आणि हे 120 रुपयाचे 1 किलो दिले फक्त, ते खराब दिले.
नको आजार होत आहे. ऍपल काय नाही, ऍपल किती ऍपल कापले तो आणा बरं डब्यावरचा.
तर स्वयंपाक झालेला आहे. तर मित्रांनो, आज भाजीला काही आणलेलं नाही आहे, तर भाजीपाला खूप महाग आहे. तर आज जे मी दही आणलं होतं ते दही सोबत खाणार आहे आता, चपाती आणि दही. आणि पात्र्यात काय याच्यात?
उडू डाळ.
उडदाची डाळ
हो का, हो का?
बोलू का?
ऐकून आणायला सापडली यांना देते.
हा,
तुम्ही घरी
तर मित्रांनो, भाजीपाला खूप महाग आहे, घ्यावा का नाही असं चिंता पडते माहिती का. 20 25 30 काही पण रेट सांगता लोक आणि क्वांटिटी पण खूप कमी देतात, जास्त देत नाही. समजा आपण एक जोडी घ्यायला गेलो तर ते एक जोडीचे 2 जोड्या बनवलेल्या असतात त्यांनी, मग विकतात ते लोक.
टच कर फोडायचा.
शेतकऱ्याकडून स्वस्तच घेते आणि इकडे महाग विकता बरे तरी.
आ
तर शिवमचं चालू आहे इकडे डाळिंब खायचं काम.
<laughs> फोड म्हणतो आता टच कर.
तर आज थोडाफार खेळू राहिला शिवम, नाही तर 2 दिवस असा रडत होता, म्हणजे शांत झोपला होता. आता अन्वीची बारी आहे. तर अन्वी मागच्या हप्त्यात आजारी झाली होती, पुन्हा ह्या हप्त्यात आता आजारी झाली अन्वी. तर अन्वीचं काही दुःख कळतच नाही मला.
मेन गोष्ट आणि डाळिंब पण आता तिने काल दिवसभर डाळिंब खाल्ले, कारण काल पाऊस होता खूप.
हां,
अगं का बरं बाळा माझं का
तर मित्रांनो, तर अशा प्रकारे खूप आजार पण वाढले आणि आता नेमके भाडं द्यायची वेळ आली आहे. तर आज साचले थोडे पैसे, पण नेमके थोडे कमी पडत आहे. आता पाहू 2-1 दिवस, तर 5 तारखेलाच रेंट द्यावं लागणार आहे, कारण आज थोडा खर्च झाला आहे. आज गाडीचा बल्ब नीट केला, पण ते माणूस म्हणतोय की हँडलचे जे बटणं असतात ना ते खराब झालेले आहे, त्याला 400-500 रुपये लागणार आहे. तर बघू आता ते 400-500चं नवीनच टाकावं लागणार आहे मला ते स्विच वगैरे. हॉर्न पण वाजत नाही, इंडिकेटर पण लागत नाही, तर खूप प्रॉब्लेम आहे त्याचा. आता ते टाकून घ्यावं लागणार आहे मला. तर बल्ब नवीन टाकला आहे, तर बल्बला आर्थिंगचा करंट पोचत नव्हता त्याच्यामुळे, आणि ते बटणं खराब असल्यामुळे लागत नाही असं ते म्हटलं आहे. तर बल्बाला 130 आणि त्याचे 50 असे 180 रुपये खर्च केला सकाळी. आणि आपल्याला रोजचा आहे 220 रुपयाचं पेट्रोल रेग्युलरप्रमाणे. तर पेट्रोलचा खर्च आपला कंटिन्यू 220. आणि आज कालच्यापेक्षा ऑर्डर खूप कमी होते. आज पाऊस नव्हता, दिवसभर थोडा थोडा पडत होता, त्याच्यामुळे ऑर्डर पण खूप कमी होते. तर 2 लॉक होत आले. बघू आता उद्या किती अर्निंग होते ती. आणि 2-3 दिवसात आपल्याला पैसे पण द्यायचे, भाडे द्यायचे, ते भाड्याचे पण थोडे टेन्शन आहे. ते निवांत झालं म्हणजे भाडे देऊन झालं का निवांत. मग आता घरी पण जायचं एक चक्कर, घरी पण जाऊन यावं लागणार आहे. आणि इकडे शिवमचं चालू आहे आता डाळिंब, त्याला नको देऊन परत सर्दी होईल त्याला, देऊच नको त्याला. तुला खायचं होतं तर गपचीत खायचं नाही इकडे बसून, म्हणजे अजून एक आजारी करायचं आहे भाऊ परत. तिकडे अन्वी खेळते.
नको, आजारी होते, आजारी होते.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
नको, आजारी होते, ताप येते.